नमस्कार, Shweta's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण घरातील उपलब्ध असणाऱ्या साहित्यात झटपट, खमंग आणि चविष्ट फोडणीचं वरण कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर फोडणीचं वरण बनवण्यासाठी आपण इथे पाव कप तूर डाळ आणि पाव कप मूग डाळ घेतलेली आहे. या दोन्ही डाळी आपण समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता यामध्ये पाणी घालून या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. तर साधारण 3 वेळेला आपण पाण्याने या डाळी स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता डाळ धुवून झाल्यानंतर यामध्ये पाणी घालून आपल्याला ही डाळ भिजवून ठेवायची आहे. फार जास्त वेळ आपण डाळ भिजवणार नाही आहोत, तर साधारण फोडणी तयार होईपर्यंत ही डाळ आपण भिजवून ठेवणार आहोत. आता फोडणी करण्यासाठी आपण एका कुकरमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेणार आहोत. आता तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या आपण बारीक कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा इंच आलं, एक मध्यम आकाराचा कांदा, एक 7-8 कढीपत्त्याची पानं आणि 2 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या, कांदा आणि आलं लसूण हे सगळं आपण बारीक कट करून घेतलेलं आहे. तर साधारण अर्धा मिनिट आपल्याला हे आता परतून घ्यायचं आहे. कांदा थोडासा मऊ झाला की त्यानंतर आपण यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये घालणार आहोत आणि साधारण मिनिटभर आपण हा टोमॅटो परतवून घेणार आहोत. आता टोमॅटो छान परतला गेला की त्यामध्ये आपण मसाले घालूयात. त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घालून आपल्याला हे छान सगळं परतून घ्यायचं आहे. तर इथे तिखट आणि मिरचीचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून परत एकदा आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात. आता ही फोडणी तयार झाली की यामध्ये आपण धुतलेल्या ज्या डाळी आहेत त्या घालणार आहोत. आता या डाळीसुद्धा या फोडणीमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर पाव कप आपण तूर डाळ आणि पाव कप मूग डाळ घेतली होती, म्हणजे आपल्या अर्धा कप डाळीसाठी आपण इथे 2 कप इतकं पाणी घालणार आहोत. तर 2 कप इतकं हे जे पाण्याचं प्रमाण आहे ते पुरेसं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता परत एकदा हे सगळं छान मिक्स करून घेऊयात आणि कुकरला झाकण लावून आपण याला 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत.
3 शिट्ट्यांमध्ये ह्या डाळी अगदी व्यवस्थित शिजतात. कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून आपण चेक करून पाहूया. तुम्ही पाहू शकता वरण अगदी छान तयार झालेलं आहे. तर झटपट असं फोडणीचं वरण आपलं तयार आहे. संध्याकाळच्या वेळी उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, कुठल्याही ऋतूमध्ये गरमागरम वरण भात, त्यावर साजूक तूप आणि लिंबू पिळून खाणं म्हणजे ही एक वेगळीच मजा असते. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you.